नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो मित्रांनो महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख जर पाहायला गेली 31 डिसेंबर, 31 डिसेंबर म्हणजे शेवटचा दिवस आजचा, म्हणजे वर्षाचा शेवटचा दिवस मित्रांनो. 365 366 दिवसांचा लास्ट दिवस मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि आज आपण पाहतोय महत्वाचे 20 करंट अफेअर. मित्रांनो, जर आपण नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. बघा मित्रांनो, प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा असतो आणि प्रत्येक पार्ट आपल्याला महत्वाचा असतो. आपण स्टार्ट करूया आजचा पहिला प्रश्न मित्रांनो, की बघा, स्पेस डेक्स मिशन हा श्रीहरिकोटामधून केव्हा प्रक्षेपित होणार आहे असा प्रश्न होता. तर तो 30 डिसेंबर रोजी म्हणजे काल प्रक्षेपित झालेला आहे. ठीक आहे, काय सांगतो, स्पेस डेक्स अंतर्यान UR राव उपग्रह केंद्र URSC ने इतर इस्रो केंद्राच्या VSSC, LPSC, SSC, ISSU, LEOS साह्याने डिझाईन केलेलं होतं. लक्षात ठेवायचा मूळ उद्देश काय आहे? डॉकिंग आणि अनडॉक करण्यासाठी आवश्यक तंत्रज्ञान विकसित करणे आणि प्रदर्शित करणे हे होतं. दोन यान आहेत, लहान लहान होते, लक्षात ठेवा. अंतराळातील रोबोटिक्स सारख्या भविष्यातील ऍप्लिकेशनसाठी आवश्यक असलेल्या डॉक केलेल्या स्पेस क्राफ्टमधील विद्युत शक्तीच्या हस्तांतराचे प्रात्यक्षिक करणे हा त्याचा मुख्य उद्देश आहे, लक्षात ठेवा. स्पेस डेक्स पाहायला गेलं मिशन श्रीहरिकोटामधून प्रक्षेपित झालेलं आहे 30 डिसेंबर रोजी, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढचा दुसरा प्रश्न, कोणत्या ग्रँडमास्टरने न्यूयॉर्क येथे झालेल्या प्रतिष्ठित महिला जागतिक जलद बुद्धिबळ स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकले? खासियत आहे या व्यक्तीबद्दल, कारण की खूप असं सांगता येत नाही की वयाच्या 37व्या वर्षी ह्यांनी जिंकलेलं आहे जागतिक विजेतेपद. एक महिला आहे, त्यांचं नाव आहे कोनेरू हम्पी, यांनी जिंकलेलं आहे, लक्षात ठेवा. ही ऐतिहासिक विजयाचा प्रतिष्ठेचे विजेतेपद दोनदा पटकावणारी हम्पी जगातील दुसरी खेळाडू ठरली. म्हणजे 2 टाइम्स लक्षात ठेवा जागतिक विजेतेपद घेतलेलं आहे आणि सेकंड महिला ठरलेल्या त्या कोनेरू हम्पी. 2019 मध्ये जॉर्जिया येथे झालेल्या बहुमान त्यांनी मिळवला होता आणि आता 2024 मध्ये बहुमान मिळाला. लहान बाळ सुद्धा आहे त्यांना, सगळं घर सांभाळून सर्व करून त्यांनी जिंकलेलं आहे, लक्षात ठेवा. 2002 मध्ये सर्वात तरुण महिला ग्रँडमास्टर बनूनही तिला प्रायोजकांच्या कमतरतेचा सामना करावा लागला मित्रांनो. आणि वयाच्या 37व्या वर्षी त्यांनी, लक्षात ठेवा, जगज्जेते बनणं सोपं नाही, पण त्यांनी करून दाखवले एक महिला. ठीक आहे, कोनेरू हम्पी. चलो तिसरा प्रश्न, जगातील सर्वात तरुण गिर्यारोहक खालीलपैकी कोण आहे? नुकताच 7 खंडातील 7 शिखर पार केला आहे. ठीक आहे, बघा कामया कार्तिकेयनने हे काम केलंय. मुंबईचा 17 वर्षाच्या वयाच्या कामया कार्तिकेयनने जगातील सर्वात 7 खंडातील 7 शिखरे सर करत विक्रम केला आणि शेवटचा 24 डिसेंबर रोजी केला. अंटार्क्टिकातील माउंट विन्सन यशस्वीपणे सर केल्यानंतर त्याने यश मिळवले. एकूण 7 खंडातील 7 शिखर सर करणारा सर्वात तरुण व्यक्तिमत्व कार्तिकेयन ठरलेला आहे, हे माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढं नेक्स्ट प्रश्न, डॉक्टर मनमोहन सिंग यांचे नवी दिल्लीतील कोणत्या घाटावर अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहे? खूप खूप महत्वाचा आहे. कोणता घाट आहे? त्याचं नाव आहे निगमबोध घाट. निगमबोध घाट लक्षात ठेवा. या घाटावर नवी दिल्लीमध्ये त्यांचा अंतिम संस्कार करण्यात आला डॉक्टर मनमोहन सिंग. जसं किसान घाट, राजघाट असं तसं निगमबोध घाट लक्षात ठेवा डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यासाठी. ठीक आहे. हा, थोडं खासियत पाहू त्यांच्याबद्दल आपण. ठीक आहे. डॉक्टर मनमोहन सिंग निधनाबद्दल त्यांच्या स्मरणार्थ 26 december 2024 ते 1 जानेवारी 2025 पर्यंत देशभरात 7 दिवसांचा राजकीय दुखवटा जाहीर केलेला आहे. ठीक आहे. हा, या कालावधीत संपूर्ण भारतात परदेशातील सर्व भारतीय मिशनवर राष्ट्रध्वज अर्ध्यावर राहील असं सांगितलं गेलं, लक्षात ठेवा. आणखी एक पॉईंट घेतला तर नवी दिल्लीतील निगमबोध घाटावर संपूर्ण लष्कराने सन्मानाने अंत्यसंस्कार 28 डिसेंबर रोजी केलेला आहे. राज्यसभेचे खासदार असलेले डॉक्टर मनमोहन सिंग यांचा कार्यकाल 2 एप्रिल 24 रोजी संपला होता, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. आणि खासियत काय, 33 वर्ष ते राज्यसभेचे खासदार होते आणि 1991 मध्ये ते पहिल्यांदा खासदार झाले होते, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, खालीलपैकी कोणाचे प्रसिद्ध मल्याळम कादंबरीकार, लेखक, चित्रपट दिग्दर्शक यांचे नुकतेच निधन झाले? मित्रांनो, प्रसिद्ध मल्याळम कादंबरीकार आणि लेखक, चित्रपट दिग्दर्शक आहेत ते लक्षात ठेवा. त्यांचं निधन झालं, त्यांचं नाव आहे वासुदेवन नायर. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. 15 जून 33 ला मद्रासमध्ये जन्म आणि 25 डिसेंबर 24 रोजी काझीकोड येथे त्यांचं निधन झालेलं आहे. प्रसिद्ध मल्याळम कादंबरीकार, लेखक, चित्रपट दिग्दर्शक आणि मातृभूमी या साप्ताहिकाचे माजी संपादक होते. त्यांनी 9 कादंबऱ्या, 19 लघुकथा, 6 चित्रपटाचे दिग्दर्शन आणि 54 नाटकांचे लेखन सुद्धा केलं. आणि त्यांना 4 वेळा सर्वोत्कृष्ट पटकथेसाठी राष्ट्रीय पुरस्कार सुद्धा मिळाला. किती वेळा मिळाला? 4 वेळा. 95 मध्ये ज्ञानपीठ आणि 5 मध्ये पद्मभूषण किताब त्यांना सुद्धा मिळालेला आहे. हे सुद्धा पॉईंट आपल्यासाठी महत्वाचा आहे. चलो पुढे जाऊया. नेक्स्ट क्वेश्चन सहावा, जगातील सर्वात उंच पूल चिनाब पुलाचे उद्घाटन केव्हा होणार आहे असा आपल्याला प्रश्न विचारला, लक्षात ठेवा. तर 26 जानेवारी ह्याचे उद्घाटन होणार आहे. ठीक आहे. जगातील सर्वात लांब उंच रेल्वे पूल चिनाब पुलाचे 26 जानेवारी उद्घाटन करणार आहे. तर कोण बांधकाम करणार आहे? भारतीय रेल्वे करणार आहे. कोणत्या नदीवर आहे? चिनाब नदीवर. कुठे आहे? जम्मूमध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे. 359 मीटर उंच आहे, लांबी 1315 मीटर आहे. हवामान, भूकंप, स्फोटके, वारे यापासून संरक्षित बनवलेला आहे. भारताच्या जम्मू काश्मीर प्रदेशातील उधमपूर, श्रीनगर आणि बारामुल्ला रेल्वे लिंक प्रकल्पाचा एक भाग आहे. उधमपूर, श्रीनगर आणि बारामुल्ला रेल्वे लिंक एक प्रकल्प आहे, लक्षात ठेवा. त्यांचा एक प्रकल्प आहे. हा सुद्धा पॉईंट खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. चिनाब नदीवर हा पूल आहे, सर्वात उंच किती? 359 मीटर उंचावरती आहे. 1315 मीटर लांबीचा पूल आहे, माहिती असणं आवश्यक आहे. बघा पॉईंट कुठला सांगतो मित्रांनो, सर्वात उंच रेल्वे पूल. ठीक आहे, हा पण एक पॉईंट घेण्याजोगा आहे. ठीक आहे.
चलो, आपण नेक्स्ट क्वेश्चन घेऊया, सातवा. डिसेंबर 24 मध्ये खालील कोणाची जम्मू आणि काश्मीर बँकेची MD आणि CEO म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे अमिताभ चटर्जी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. 30 डिसेंबर 24 पासून ते सुरू होईल, ते 2028 पर्यंत ते पदावर असतील. लक्षात असू दे, 4 वर्ष ते पदावर असतील. अमिताभ चटर्जी कुठले मित्रांनो? जम्मू आणि काश्मीरचे बँकेचे MD आणि CEO म्हणून लक्षात ठेवा. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, ठीक आहे. अप्पर सियांग जलविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर तो अरुणाचल प्रदेशमध्ये. आता हा का घेतला? आपण कालच प्रश्न पाहिला, चीनने बाबा ब्रह्मपुत्रा नदीवरती मोठा वीज प्रकल्प बांधतोय, तर आपण सुद्धा चीनला दाखवण्यासाठी आपण सुद्धा नवीन एक प्रकल्प बांधतोय. तो म्हणजे काय? तिबेटमधील यारलुंग है ना, काय स्तांगपोवरील चीनच्या नियोजित 60,000 मीटर धरणाला समरिक प्रतिउत्तर म्हणून भारताने अरुणाचल प्रदेशातील 11,000 मेगावॅटचा अप्पर सियांग जलविद्युत प्रकल्प प्रस्तावित केला आहे. हा प्रकल्प सियांग नदीवर ब्रह्मपुत्रेच्या वरच्या प्रवाहावर आहे आणि स्थानिकांसाठी आणि सियांग मदर सियांग म्हणून याला सांस्कृतिक महत्व सुद्धा आहे. तिथे आपण एक 11,000 मेगावॅटचा अप्पर सियांग जलविद्युत प्रकल्प प्रस्तावित केला आहे. जसं चीनने बांधलं होतं 60,000चा, आपण टार्गेट ठेवलंय 11,000 मेगावॅटचा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, ठीक आहे. नववा, आशिया खंडात सर्वात श्रीमंत अब्जधीशांचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? बघा, अब्जधीशांच्या यादीत प्रथम क्रमांकावर शहर म्हटलं आशिया खंडात तर मुंबई शहर आहे. ठीक आहे, भारताची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईचे देशातील सर्वात श्रीमंत शहर वर्चस्व कायम झालं आहे. 2024 पर्यंत 386 अब्जधीशासह मुंबईने बीजिंगला मागे टाकत आशियातील अब्जधीश राजधानी व जगातील तिसरे सर्वात श्रीमंत शहर बनले आहे. कुठलं? मुंबई. आशियातलं पहिलं, बीजिंगला मागे टाकत आशियातील पहिलं आणि जगातलं तिसरं शहर मुंबई बनलं आहे. हा, एकट्या 2024 मध्ये मुंबईत 58 नवीन अब्जधीशांची भर पडली, जी संपत्तीमध्ये 47% वाढ दर्शवते. 47% वाढ झाली आहे मुंबईमध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन दहावा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रगतीच्या कितव्या आवृत्तीचे अध्यक्षपद भूषवले आहे? प्रगतीचं कितवं आहे? तर 45वी आवृत्ती आहे. काय आहे की जे सक्रिय प्रशासन आणि वेळेवर अंमलबजावणीसाठी एक व्यासपीठ आहे प्रगती नावाचं. प्रगतीने 45व्या आवृत्तीमध्ये 19.12 लाख कोटी किमतीच्या 363 प्रकल्पांचे पुनर्विलोकन केले आहे. किती? 19.12 लाख कोटी 363 प्रकल्प. प्रगती हे 25 मार्च 2015 रोजी लॉन्च केलेले बहुउद्देशीय व्यासपीठ आहे. सुरुवात झाली कधी? 25 मार्च 2015 मध्ये. ठीक आहे, हे प्रमुख सरकारी कार्यक्रम आणि प्रकल्पावर लक्ष ठेवताना सामान्य लोकांच्या तक्रारीचे निराकरण करते. म्हणजे कोणताही प्रकल्प किंवा सरकारी कोणताही कार्यक्रम करायचा असेल ना मित्र हो, तर कंपल्सरी काय करते, त्याचं काम काय मित्रांनो लक्षात ठेवा की संपूर्णपणे लक्ष ठेवायचं, म्हणजे लोकांचे जे प्रॉब्लेम्स आहेत ना ते सॉल्व्ह करण्याचं काम हे प्रकल्प करतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन 11वा, काळ्या समुद्रातील तेल गळतीमुळे कोणत्या देशाने आणीबाणी घोषित केली आहे? प्रश्न बघा काय सुंदर आहे की कोणत्या एनी काय म्हणतो आपण मित्रांनो, आपण तेल गळतीमुळे कोणत्या देशाने आणीबाणी घोषित केली आहे? तर रशियाने घोषित केलेली आहे, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, मेलबॉर्न मधील MCG म्हणजे मेलबॉर्न क्रिकेट लक्षात ठेवा, बॉर्डर गावस्कर ट्रॉफी दरम्यान, ठीक आहे, कसोटी क्रिकेटमध्ये कोणत्या क्रिकेटरने 200 विकेट्स पूर्ण करणारा सर्वात वेगवान भारतीय गोलंदाज बनला आहे? जसप्रीत बुमराह हा बनला आहे. म्हणजे 200 विकेट कसोटीमध्ये फास्टेस्ट घेणारा व्यक्ती लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन, सुफी संत हजरत ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांचा कितवा उर्स सुरू झाला आहे? तर 813वा उर्स सुरू झाला. कितवा आहे? 813, लक्षात ठेवा, अजमेरमध्ये आहे. 28 डिसेंबर 24 रोजी अजमेर येथील दर्गा ख्वाजा साहेब येथे होणार आहे, सुरुवात होणार त्याची. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो 14वा, थर्ड I Asian film फेस्टिवलची कितवी आवृत्ती मुंबईत होणार आहे? तर 21वी आवृत्ती मुंबईत होणार आहे. थर्ड I Asian film फेस्टिवलची 21वी आवृत्ती 10 ते 16 जानेवारी 2025 दरम्यान मुंबई ठाण्यात आयोजित करण्यात आली आहे. अंधेरी सायन ठाणे येथील मूव्ही मॅक्स सिनेमागृहामध्ये महोत्सव 61 चित्रपट दाखवले जातील. किती? 61 चित्रपट दाखवले जातील, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो 15वा, नुकताच 18वा हत्ती आणि पर्यटन महोत्सव कुठे साजरा केला जात आहे? तर नेपाळ देशामध्ये साजरा केला जात आहे. नेपाळमधील सोराहा चितवन येथील 5 दिवसांचा 18वा हत्ती आणि पर्यटन महोत्सव सुरू झालाय, जो नवीन इयरच्या दिवशी सुरू असतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन 16वा, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने सशस्त्र दल आणि केंद्रीय सशस्त्र पोलीस दलातील कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना देण्यात येणारी अनुदानाची रक्कम 50 लाख वरून 1 कोटी रुपये केलेली आहे? ऑप्शन आहे हरियाणा, महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक. तो उत्तर काय हरियाणा राज्याने सुरू केलेली आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन 17वा, future leader of one Asia पुरस्कार जिंकणारा पहिला भारतीय अभिनेता कोण ठरला आहे? तो उत्तर आहे आयुष्मान खुराना ठरलेले आहेत. हे आपल्याला माहिती असणं मित्रांनो आवश्यक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, कोणते राज्य 100% नळाद्वारे पाणी देणारे पाचवे घर हर घर जल राज्य ठरले आहे, है ना? 100%. तर उत्तर आहे मित्रांनो पंजाब राज्य ठरलेलं आहे. आणि आत्ताचा कालचा क्वेश्चन होता 19वा, नासाचे पुढील प्रमुख म्हणून अलीकडे कोणाचे नाव देण्यात आले आहे? तर जेरेड इसॅकमन, लक्षात ठेवा. आणि मित्रांनो आजचा प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा की महाराष्ट्र राज्याचे नवीन उपमुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड किंवा कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ऑप्शन आहे एकनाथ शिंदे, अजित पवार, दोन्ही यापैकी नाही. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये की ह्याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, सर्वचे सर्व प्रश्न आपण महत्वाचे घेतो. प्रत्येक प्रश्न आपल्या ताकदीचा आणि महत्वाचा असतो. आपल्या प्रत्येक प्रश्न अभ्यास करणं गरजेचं असतं. ठीक आहे, आज आपण इथे थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.